मैं तो दीवानी बनी. अशी ती गवळण जात आहे. सगळे त्या गवळणी गेल्या, अतिशय आनंदी आनंद आहे. आणि त्यानंतर मग मात्र भगवान सगळे थोडेसे मोठे होत आहेत. भगवान 5 वर्षाचे झाले. 5 वर्षाचे आहे. पेंद्या, सुदामा, वैजा, मधुमंगल, गोपाळ सगळ्या गोपाळांना पाहत आहे. सगळ्या गोपाळांना पाहिलं आणि बघितल्यानंतर भगवान म्हणतात, का रे पेंद्या, तुझी तब्येत अशी वीक काय? तुला दही मिळत नाही का? तुला दूध मिळत नाही का? तुझ्या घरचं दही दूध कुठे जात आहे? त्यावेळेला गोपाळ म्हणतात, कृष्णा, आमच्या घरचं सगळं दही दूध दुडीवर दुडी गवळणी साथ निघाल्या, मथुरेच्या बाजाराला जात आहे रे. दही मिळत नाही, दूध मिळत नाही, लोणी मिळत नाही. कृष्णा, सगळं मथुरेच्या बाजाराला जात आहे. भगवान म्हणतात, म्हणून तुमची तब्येत अशी वीक झाली का? दही मिळत नाही का? दूध मिळत नाही का? तूप मिळत नाही का? गोपाळ म्हणतात, कृष्णा, आईला जर म्हटलं आई मला तूप, आई म्हणताय चुप. कृष्णा, तूप म्हटलं की आई म्हणते चुप. तूप नाही, दही नाही, दूध नाही, काहीच मिळत नाही. फक्त आम्हाला मिळतंय असार असणार ताक, असार असणार ताक. बरं का, पांढरं पांढरं पाणी. फक्त पाण्यामध्ये आणि ताकामध्ये काहीच फरक नाही. ताक पांढरं असतं हे, फक्त कलरमध्ये फरक आहे, पण त्याच्यामध्ये काही सामर्थ्य नाही. मग मात्र त्या ठिकाणी गोपाळ म्हणू लागले, कृष्णा, दही नाही, दूध नाही, तूप नाही, मग एक काम करा, तुम्हाला दही दूध लोणी जर खायचं असेल तर तुम्ही काय करा, याल तरी या रे लागे, याल तरी या रे लागे. सगळ्या गोपाळांना त्या ठिकाणी सांगू लागले. भगवान म्हणतात, गोपाळांना, दही मिळत नाही, दूध मिळत नाही, तुमच्या घरचं सगळं दही दूध मथुरेला जात आहेत ना. हा कृष्णा गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटाला गे, मथुरेच्या बाजाराला. दुडीवर दुडी गवळणी सात निघाल्या, मथुरेला जात आहे. दही नाही, दूध नाही, तूप नाही, लोणी नाही, फक्त पांढरं पाणी. मग सगळ्या गोपाळांना सांगितलं, तुम्हाला दही दूध लोणी खायचं ना, मग एक काम करा, माझ्या मागे मागे या. कृष्णा, तुझ्या मागे मागे आल्यानंतर तू काय करशील रे? मी तुम्हाला आज देतो पोट भरी पोटभर देणार आहे, नको नको म्हणेपर्यंत देणार आहे, नको नको म्हणेपर्यंत देणार आहे. भगवान परमात्म्याला पेंद्या म्हणतो, कृष्णा, तुझ्या घरचं देणार का रे? तुझ्या घरचं देणार का? भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात, मला जर माझ्या घरचं द्यायचं असतं ना, मंडळ स्थापन करायची गरजच नव्हती म्हणे, मंडळाचा अध्यक्ष बनण्याची गरजच नव्हती म्हणे, बरं का? मग त्यापासून कळालं का कुठलाच अध्यक्ष स्वतःच्या घरचं दे हा म्हणे, कोणाच्या घरचं, बरं का, कुठलाच अध्यक्ष म्हणे. भगवान म्हणतात देणार आहे, पोटभर देणार आहे, पण ज्याच्या त्याच्या घरचं देणार आहे. आपल्याला चौर्य कर्म करायचं आहे, चोरून दही दूध लोणी खायचं आहे. पण याच्याकरता तुम्हाला मी सूचना देतो, याच्याकरता काही सूचनेचं आपल्याला पालन करायचं आहे. सूचना दिल्या, कुठली सूचना? हडू हडू चला, हडू हडू चला, हडू हडू चला, हडू हडू चला. कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला, हाती देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी. भगवंतांनी गोपाळांना सांगितलं, गोपाळांना पोटभर पाहिजे ना, नको नको मरवत पाहिजे ना, मग त्या ठिकाणी माझ्या मागे मागे या. माझ्या मागे मागे आल्यानंतर तुम्हाला सूचनेचं पालन करावं लागेल. भगवंतांनी सूचना दिल्या गोपाळांना. कुठल्या सूचना? हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, आपसामध्ये बोलायचं नाही, वाद करायचं नाही, बरं का? हळूहळू चालायचं. ए गोपाळांनो, बोलायचा नाही, वाद करायचा नाही. आणि असं जर तुम्ही केलं ना, तर मग मात्र मी तुम्हाला आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी. बरं का? तिसरी सूचना पुन्हा त्या ठिकाणी गोपाळांना म्हणतात, गोपाळांना पोटभर देणार आहे, चोरी करून आपल्याला दही दूध लोणी देणार आहे, बरं का? त्या ठिकाणी नको नको म्हणेपर्यंत देईल, पण माझ्या मागे मागे येत असताना चौथी सूचना भगवंतांनी दिली. चौथी सूचना दिली, भगवान म्हणतात माझ्या मागे मागे या, बरं का, लागून चला, आपसामध्ये वाद करायचा नाही, बोलायचं नाही, पण माझ्या मागे मागे येत असताना तुका म्हणे सांडा गाठे, तुका म्हणे सांडा गाठे, येणे नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी तोवरी. माझ्या मागे मागे येत असताना गोपाळानो, अंतकरणामध्ये गाठ ठेवू नका. कधी कोणाबद्दल ईर्ष्या करू नका, कधी कोणाबद्दल कपट करू नका बरं का. कपट करायचं नाही, ईर्ष्या करायची नाही. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार हे विकाराची गाठ अंतकरणातून बाहेर काढा आणि मग मात्र माझ्या मागे मागे या. मग तसं जर तुम्ही केलं तर मग मात्र आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी. पण माझ्या मागे मागे येत असताना पुन्हा तुम्हाला सांगतोय, मागे मागे यायचं, पण कसं यायचं? भजन करत यायचं. कसं भजन करायचं? विठोबा. सगळे गोपाळांना मागे मागे घेतलेलं आहे. सगळे गोपाळ आणि भगवान कृष्ण परमात्मा गवळणीच्या घरी जात आहे. दह्या दुधाची चोरी त्या ठिकाणी, लोण्याची चोरी करतायत. भरपूर दही दूध गोपाळांना खाण्याकरता देत आहे. ते गोपाळ म्हणतात, कृष्णा, नाही देखिले ते मिडे भोगू सुखाचे सोहळे. कृष्णा, आजपर्यंत असं लोणी पाहिलं नाही, आजपर्यंत असं माखन पाहिलं नाही, पण तुझी संगती झाली आमुची निश्चिंती. नाही देखिले ते मिडे भोगू सुखाचे. कृष्णा, आमच्या घरी घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर. देवा, हे तुझ्या संगतीमध्ये प्राप्त झालंय. हे भोले बाबा, तुझ्या संगतीमध्ये आम्हाला या ठिकाणी तुझं दर्शन होत आहे. तू या भूमीमधून प्रगट झाला भोले बाबा, म्हणून या ठिकाणी सावंगा नगरीमध्ये यात्रा भरताय. ही कृपा तुझी आहे, ही कृपा तुझी आहे. हे भोले बाबा, तुम्हीच जर या ठिकाणी प्रगट झाला नसता, एवढे संत या ठिकाणी आले नसते, एवढे साधू संत आले नसते, एवढं मोठं अन्नदान या भूमीमध्ये झालं नसतं. हे भोले बाबा, तुमच्या कृपेने तुम्ही भूमीतून प्रगट झाला, तुम्ही स्वयंभू आहात. त्या ठिकाणी तुमची स्थापना नाही, डायरेक्ट आमच्या उद्धाराकरता, आमच्या कल्याणाकरता तुम्ही या ठिकाणी स्वयंभू प्रगट झालात. हे सगळं तुझ्या कृपेमुळे बरं का. या ठिकाणी नवनीताचे पूर आहे, आनंदी आनंद आहे. आणि मग मात्र त्या ठिकाणी दही दूध लोणी भरपूर खाल्लं गोपाळांना त्या ठिकाणी भगवंतांनी स्वतःच्या हाताने एकमेका देवमुखी सुखे घालू हुमरी, वैकुंठी तो ऐसे नाही बरं का. तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम, असा तो काला त्या ठिकाणी भगवान परमात्मा गोपाळांना तो दह्या दुधाचा आनंद देतात. लोणी सगळे दह्या दुधाचे माठ फुटलेले आहे, दह्या दुधाचे माठ फुटले, सगळे नासाडी झाली. गवळणी पाहताय, गवळणी सकाळी उठताय, उठल्यानंतर पाहताय, पाहती गवळणी तवती पालती दुधानी, म्हणती नंदाची अपुरे. आणि सगळ्या गवळणी यशोदा मैयाला गाराणी सांगण्याकरता येत आहे. यशोदा मैयाला म्हणता, यशोदे अगं ऐक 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 बाई यशोदे, नवल केल्या तुझ्या गोविंदे, आमुची मुले तुळविली पदे, आता बांधीन यासी आवरी आवरी आपुला काना, नासियेल्या आमुच्या सुना. अचोरी लाज नाही तुझ्या मना, तुझा तुलाचे गोड वाटे काना. मग त्या ठिकाणी गवळणी गाराणी सांगण्याकरता यशोदेला. यशोदा मैया म्हणतात, बाळ सगुण गुणाचे ताणे, बाळ दिसते घरामध्ये खोड्या करतायत. आणि घरामध्ये खोड्या भगवंतानी केल्यानंतर मग यशोदा मैया कन्हैयाला शाळेमध्ये पाठवताय. खांद्यावर कांबडी दिली, हातामध्ये काठी दिली आणि भगवान परमात्मा गाई चारण्याकरता कोठे जातात? निखंट महाराज, गाई गोपाळ संघडे वना, गाई गोपाळ संघडे वना, गाई गोपाळ संघडे वना, घेऊन या जाई नंदाचा काना. गाई गोपाळ पेंद्या सुदामा मधुमंगल यमुनेच्या काठावर गाई चरू लागल्या. सगळे गोपाळ खेळ खेळताय, अनेक खेळ खेळताय बर का. हमामा विती दांडू चेंडू लगोऱ्या नाना गुडी, एका जनार्दनी खेळे नाना पारी. एका जनार्दनी खेळे नाना पारी, वेधोनी गेले मन नातवे निर्धार, वेधोनी खेळे कान्हा, घेऊन हाती काठी. भगवान परमात्मा यमुनेच्या काठावर गाई चारू लागले. हातामध्ये काठी आहे. सगळे खेळ खेळतायत. खेळ खेळत असताना गोपाळ म्हणतात, कृष्णा, खांदी भार, पोटी भूक, काय कीर्तनाचं सुख. म्हणे चला वळू गाई, बैसू जेवू एके ठाई, बहु केली वणवण, पायी पिटी झालासी. त्या ठिकाणी भगवान स्वतःच्या हाताने काला देत आहे. सज्जनांनो, सावंगा नगरवासियांनो, या ठिकाणी स्वयंभू या ठिकाणी माझ्या भोलेनाथांच्या दर्शनाकरता आलेल्या माझ्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, त्या ठिकाणी त्या काशी विश्वनाथाची ती झोडी आहे. आपल्या संसारातला काहीतरी वाटा, काहीतरी दान त्या ठिकाणी या भोलेबाबांच्या दरबारामध्ये घालावं असं शास्त्र सांगताय. या महाशिवरात्रीच्या पर्व काळावर आपल्याकडून 10 रुपयाचं जरी दान झालं तर कोटी रुपयाचं दान अर्पण केल्याचं पुण्य या ठिकाणी काशी विश्वनाथ परमात्मा आपल्याला देत आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या झोडीमध्ये काही का होईना फुल नाही फुलाची पाकळी त्या ठिकाणी टाकायची आहे. यथाशक्ती दान त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तुम्ही दिलेलं ते दान माझ्या काशी विश्वनाथाच्या या दरबारामध्येच लागणार आहे, इतर ठिकाणी जाणार नाही. त्याचा योग्य रीतीने या ठिकाणी त्याचा उपयोग होणार आहे. आणि या भोले बाबांच्या या महाशिवरात्रीच्या पर्वावर तुम्ही एक शीत जरी दान दिलंय, 10 रुपयाचं दान दिलंय, अन्नदान दिलं असेल, ज्यांनी ज्यांनी या सप्त्याला मदत केली असेल, देणगीच्या रूपाने, सेवेच्या रूपाने, पैशाच्या रूपाने, धान्याच्या रूपाने, भगवान काशी विश्वनाथ परमात्मा माझ्या या ठिकाणी भोले बाबांकरता तुम्ही एक पाऊल पुढे या, माझा काशी विश्वनाथ तुमच्याकरता 1000 पावलं पुढे आल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आपल्याला प्रार्थना करतो. आणि सर्व गोपाळ एकत्रित आहे. त्या ठिकाणी भगवान परमात्मा गोपाळांना काला देत आहे. तो काला पाहण्याकरता स्वर्गातले देव आजीव अमरावती काला पहावया येते.
देव विसरती.
वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, असं त्या ठिकाणी वैकुंठामध्ये दुर्लभ असणारा सज्जनांनो तो काला या सावंगा नगरीमध्ये माझी वसुंधरा सज्जनांनो या ठिकाणी खापोली नगरी नगर परिषदेचे काही सन्माननीय मंडळी आले आहेत. काय आहे? हा?